विद्यार्थी मित्रांनो, कार्यानुभव विषयाअंतर्गत आज आपण कागदापासून भिरभिरे तयार करून घेणार आहोत. आधी मला एक सांगा, तुम्हाला भिरभिरे म्हणजे काय माहिती का रे?
नाही.
नाही ना? मग बघा, तुम्ही भिरभिर बघितलेले नाही. सध्याच्या मोबाईलयुक्त युगात जुने खेळ अगदी नामशेष झालेले आहेत, बंद झालेले आहेत. तुम्ही फक्त काय करता, मोबाईल घेता आणि मोबाईलवरचे व्हिडिओ बघता, जुने खेळ अजून खेळत नाही. मग आपण आज बघा कागदापासून भिरभिर तयार करणार आहोत आणि ते आपण हे करणार आहोत, खेळणार आहोत. बघा, असा कागद घेतला,
हो.
बघा त्याला मध्यभागी फोल्ड करा, केला म्हणजे चौरस कागद घ्यायचा आपल्याला. चौरस कागद घेण्यासाठी असं मध्यभागी फोल्ड केलं, त्याच्यानंतर उरलेला भाग असा दुमडायचा आहे. बघा इकडून दुमडला की नाही, त्याला आपण काढून घ्यायचा आहे, कापून घ्यायचा आहे. हा असं बघा, असं हे टोक समांतर यायला पाहिजे इकडचं, म्हणजे उरलेला भाग असा येतो. बघा चौरस कागद तयार झालाय, अगदी चौरस. बघा तुम्हाला तोटा दिलेला आहे मी, आहे का दाखवा तोटा प्रत्येकाकडं तोटा. बघा तुम्हाला काटा पण दिलेला आहे. बघा काटा बाबडीचा काटा आहे. तो काटा आधी काय करायचा आहे, त्या तोट्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. बघा मी लावलेला आहे, बघा असा तोटा लावला, काटा लावला, लावून घेतला.
हो.
बघा आता हा कागद बघा, चौरस कागद असा सारखा करायचा आहे. बघा चारी बाजूने जे कोन आहेत, हे कोन आहेत, त्या कोणाला एक तर कैचीने किंवा हाताने कापून घ्यायचे थोड्या थोड्या आकाराने. बघा मी आधी कापून घेतो आणि तुम्हाला कैची देतो. बघा हे कोन आहेत ना, हे असं अर्ध्यातून कापून घ्यायचे. बघा मी करतो तसं करा बरं, एकदम सोपं आहे, तुम्ही 5 मिनिटात शिकणार आहेत, काही कठीण नाही त्याच्यात. अशा पद्धतीने आपण कागदापासून बी आणि परिसरात मिळणाऱ्या वस्तूपासून भिंगरी तयार करू शकतो. याला बिरबिर आणि भिंगरी सुद्धा म्हणतात. बघा हे कागद बघा असा टाकला मध्यभागी, हा टाका. त्याच्यानंतर हे एक टोक,
5 मिनिटात निमंत्रण आहे.
दुसरं टोक, एक सोडून एक, हा
मिलकर
तिसरं टोक
धरती को चमन बनाए हम, गांधी गौतम राम कृष्ण बन जाए हम, मिलकर इस धरती को चमन बनाए हम,
आणि चौथं टोक. बघा, आणि जी केळीची लेंडी असते ती इथं हा कागद पुढे निघू नये म्हणून आपण केळीची लेंडी इथं पॅक केली.
गांधी गौतम राम कृष्ण बन जाए हम, हाँ गांधी गौतम राम कृष्ण बन जाए हम,
आता हे तयार झालेलं आपलं भिरभिरं.
यही हमारा हो हरदम पैगाम प्रभु,
ज्यावेळेस आपण हे घेऊन हातात घेऊन पडतो त्यावेळेस हे गोल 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 असं फिरतो.
करते हैं हम शुरू आज का काम प्रभु,
आता तुम्ही करा बरं आता तयार.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
तुमच्या लहानपणी तुम्ही अशा भिंगऱ्या किंवा भिरभिऱ्या तयार केल्यात का? कमेंट्स मध्ये लिहा. धन्यवाद.